नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामधील MBBS BDSचा पहिला राऊंड ऑलरेडी झालेला आहे. दुसऱ्या राऊंडच्या संदर्भाने विद्यार्थी व पालक वाट पाहत आहेत. याशिवाय ऑल इंडिया कोट्यातील MBBSचा जो राऊंड होता, ज्याच्यामध्ये गव्हर्नमेंट MBBS, deemed university आणि एम्स जिपमरचे जे कॉलेजेस होते, त्याच्या दुसऱ्या राऊंडची चॉईस फिलिंगची प्रक्रिया आज संपती आहे, म्हणजे आज 10 सप्टेंबर आहे. आता ज्या विद्यार्थ्यांचं डीम्ड युनिव्हर्सिटीचं बजेट नाही आहे, असे विद्यार्थी बऱ्याचदा कमी पैशामधल्या बाहेरच्या राज्यातले पर्याय शोधत असतात. त्यामध्येच एक महत्त्वाचा पर्याय म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये MBBSला प्रवेश घेणं. आणि या उत्तर प्रदेशमध्ये UPमध्ये जे विद्यार्थी MBBSला जातात, त्याचा पहिला राऊंड ऑलरेडी संपलेला आहे आणि सेकंड राऊंडच्या संदर्भाने आता ही महत्त्वाची माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांनासुद्धा नक्की शेअर करा. तर MBBS BDSचा जो UPमधला दुसरा राऊंड आहे, त्याची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया आज सुरू झालेली आहे, म्हणजे 9 तारखेपासून सुरू झाली, परंतु आजचा हा रजिस्ट्रेशन प्रक्रियेचा दुसरा दिवस होता. रजिस्ट्रेशनसाठी 13 सप्टेंबरपर्यंत वेळ आहे, परंतु सकाळची वेळ असेल 11 वाजेपर्यंत. म्हणजे जर एखाद्याला UPमध्ये रजिस्ट्रेशन करायचं असेल तर 11 आणि 12 हे दोनच दिवस महत्त्वाचे राहतील. 13 तारखेला सकाळी आपलं रजिस्ट्रेशन जर मिस झालं तर वेळ संपून जातो, कारण ही वेळ सकाळी 11पर्यंत आहे. आता ज्या विद्यार्थ्यांनी या सेकंड राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं असेल आणि ज्यांनी पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे परंतु त्यांनी ॲडमिशन त्यांना मिळालेलं नसेल, तर अशी लिस्ट जी असेल तर ही 14 तारखेला आपल्याला उपलब्ध होईल. मेरिट लिस्ट म्हणता येईल त्याला आपल्याला. आणि ज्या विद्यार्थ्यांनी या सेकंड राऊंडमध्ये अप्लाय केलेलं आहे किंवा ऑलरेडी रजिस्टर्ड होते, ॲडमिशन मिळालेलं नव्हतं, अशा मुलांची चॉईस फिलिंगची प्रक्रिया 14 सप्टेंबरपासून 18 सप्टेंबरच्या दरम्यान होईल. इथे सुद्धा 18 सप्टेंबरला सकाळी 11पर्यंतच वेळ आहे. त्यानंतर या राऊंडमध्ये जे विद्यार्थी चॉईस फिलिंग करतील यांची सिलेक्शनची यादी, अलॉटमेंट म्हणूया आपण त्याला, ती 19 सप्टेंबरला आपल्याला उपलब्ध होईल. आणि जे विद्यार्थी या राऊंडमध्ये ज्यांना सिलेक्शन होईल किंवा ॲडमिशन मिळेल, अलॉटमेंट मिळेल, असे विद्यार्थी 20 सप्टेंबरपासून 25 सप्टेंबरला संबंधित कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करू शकतील. थोडक्यात सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर एक MBBSसाठी उत्तम असा पर्याय UP म्हणून UPकडे पाहिलं जातं. आणि यामध्ये बजेटच्या संदर्भानं थोडंसं जर डिस्कस करायचं झालं तर साधारण ॲव्हरेज फीस साधारण 12 लाख रुपये जर आपण गृहीत धरली तर साधारण 4.5 वर्षाचे 54 लाख रुपये होतात. UP गव्हर्नमेंटने ऑलरेडी हॉस्टेल मेसची फीस तिथं डिसाईड करून दिलेली आहे, ती साधारण 1.5 लाख रुपये वर्षाला आहे. 1.5 लाख इंटू 4.5, 5.5 वर्ष राहायचं आहे आपल्याला, साधारण 8 लाख रुपये ते होतात.
54 प्लस 8 62 लाख, 1 लाख रुपये पहिल्या वर्षी मिसलेनियस एक्सपेन्सेस धरूया. 2 लाख रुपये आपल्याला रजिस्ट्रेशन प्रोसेसमध्ये भरावे लागतात आणि 3 लाख रुपये सेक्युरिटी डिपॉझिट रिफंडेबल असतात. याची जर टोटल केली तर 68 लाख होते, त्यातले 3 लाख रिफंड येतील, तर 65 लाख रुपयाचं आपलं मोटामोटी बजेट होऊ शकतं, प्लस मायनस 2-3 लाख, कारण एखाद्या कॉलेजची फीस 12 लाखापेक्षा प्लस असेल तर ती थोडीशी अमाऊंट तिथे वाढू शकते. तर अशा पद्धतीनं 65 ते 70 लाख रुपये ज्यांचं बजेट आहे, पहिल्या वर्षी साधारण 20 लाख रुपये फीस भरायची तयारी आहे, असे जे पण पालक असतील त्यांनी आमच्याशी नक्की संपर्क करा. या MBBSच्या या राऊंडमध्ये आम्ही तुम्हाला ॲडमिशनच्या संदर्भाने नक्की मदत करू शकतो. आमच्याशी संपर्क करण्यासाठी सध्या महाराष्ट्राची खूप मोठी प्रोसेस चालू आहे. BMSचे राऊंड चालू आहेत, फिजिओथेरपी चालू आहे, नर्सिंगचे चालू आहे आणि खूप एंगेज येतात आमचे फोन, पालकांचे आमचे फोन असतात, अननोन पालकांचे नवीन फोन येतात. तर डायरेक्ट संपर्क करायचा असेल तर एक 2 ते 3 नंबर जे माझ्याकडे असतात त्यांचे ते पण नंबर मी तुम्हाला या ठिकाणी देतो. ऑब्वियसली 9481121212 हा तर नंबर असेलच, तो बऱ्याचदा माझ्याकडेच असतो, पण खूप फोन येतात त्यावर. तर तो एक नंबर प्लस ॲडिशनली एक 2 ते 3 नंबर जे माझ्याजवळ असतात हेही नंबर मी तुम्हाला देतो. जे पण इच्छुक पॅरेंट्स असतील डायरेक्टली संपर्क करा, प्रत्यक्ष येऊन भेटा. वेळ कमी आहे, अगदी 2 दिवस आहे. हे जर 2 दिवस तुम्ही मिस केले तर मग मात्र ॲडमिशन फार कठीण होऊन जाईल, कारण डीम युनिव्हर्सिटीमध्ये सगळ्यांचंच बजेट असेल असं नाही. तर त्यातल्या त्यात रिझनेबल फीसमध्ये MBBSचा हा एक उत्तम पर्याय आहे. त्यामुळं जे पण इच्छुक असतील त्यांनी नक्की संपर्क करा. धन्यवाद.